पैठण तालुक्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचे अनुदान मिळाले नसल्याची बातमी पुढारी न्यूजने दाखवत पाठपुरावा केला होता. त्यानंतर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी खुलासा करीत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील अशी माहिती सुद्धा दिली होती. या दरम्यान शेतकऱ्यांनी ई-केवायसी केल्यानंतर रक्कम खात्यावर जमा करण्यात येत आहे. पुढारी न्यूजच्या पाठपुराव्याला यश आलंय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी 234 कोटी रुपये शासनाने मंजूर केलेले होते आणि त्या 234 कोटी अनुदानामध्ये आपल्या जिल्ह्यातील 2,78,835 लाभार्थी शेतकऱ्यांना ते अनुदान वितरित करण्याचं होतं. ती प्रक्रिया तेव्हाच सुरू झालेली आहे, अद्यापही ती प्रक्रिया चालू आहे. यामध्ये या सर्व शेतकऱ्यांचं eKYC करून घेण्याची प्रथम जबाबदारी होती आणि त्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ 1,12,000 शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे आणि त्यांचं जे काय अनुदान आहे ते वाटपाची प्रक्रिया सुरू असून जवळजवळ 6,000 शेतकऱ्यांना ते वाटप केलेली आहे आणि हे वाटपाची प्रक्रिया निरंतर सुरू आहे.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले. सचिन, खरं तर अतिवृष्टीने नुकसान झाल्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पुढारी न्यूजच्या पाठपुराव्याला यश आलंय. काय या संदर्भात सविस्तर माहिती?
करण, आपण काही दिवसांपूर्वी बातमी प्रकाशित केली होती की जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना अजूनही निधी येऊन देखील त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा होती या पैशांची नुकसान भरपाईची, मात्र ते मिळत नव्हते. पुढारी न्यूजने या सर्व बातमीचा पाठपुरावा केला. त्यानंतर जिल्हाधिकारी स्वामी यांनी असा खुलासा केला होता की आता लवकरच मी KYC करून शेतकऱ्यांना त्याचे पैसे दिले जातील आणि आपण पाहतो की आता ते पैसे वितरित व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे मोठा आनंद पाहायला मिळत आहे आणि पुढारी न्यूजच्या पाठपुराव्याला देखील यश आलेलं आहे. करण.
नक्कीच सचिन, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल. तर पैठणमध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टीने पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पुढारी न्यूजच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. त्यानंतर आता या संदर्भात दखल घेण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नुकसान भरपाई संदर्भात शेतकरी यांनी या संदर्भात आवाज उठवला आणि आता पैसे जमा झाले.